आज आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. मागं दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपण दिलेला होता की राज्यामध्ये म्हणजे आठ तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर परत एक शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज येत आहे, कारण की काय झालं की आज अचानक म्हणजे पुण्याकडं म्हणजे खूप पाऊस आला, पुणे मुंबई नाशिककडे पाऊस झाला आहे, म्हणून सतर्क राहा म्हणून हा अंदाज येत आहे. कारण की काय झालं की वरचे धरण भरल्याच्यामुळं पाणी सोडण्यात येत आहे आणि वरती पाऊस चालू येत आहे, आणखीन एखादं पाणी विसर्ग वाढू शकतो, वाढल्यास पुन्हा पर-, परत पुण्यामध्ये पाणी शिरू शकतं, म्हणून हा अंदाज. राज्यामध्ये म्हणजे आज चार ऑगस्टपासून पुन्हा म्हणजे आता चार पाच सहा सात आठ दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ दरम्यान काय झालं की ह्या